गुड इव्हनिंग मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो 7 वाजलेत. दिवस मावळलाय मैत्रिणींनो. चला देवाला दिवा लावता. कानातली मैत्रिणींनो माझे महागलच्या फिरक्या ह्याच्या आहेत ना, सोन्याच्या नाहीत माझ्याकडं. त्याच्याने दोन दिवसाला दोन दिवसाला काढावं लागते कानातले. सोन्याच्या बी असल्या तरी मला जमत नाहीत मैत्रिणी. माझ्याकडे दुसरे आहेत कानातले, त्याच्या सोन्याच्या आहेत, ते बी मला जमत नाहीत. 2 दिवसाला काढून ते घासावंच लागते मागून, नाही तर इतकं हे होतंय ना, इथं आता काहीच घालणार नाही, लय त्रास व्हायला, उन्हाळा व्हायलाच. आणि हे नुसतं टोचायले असं ते कानातलं. गरमी खूप आहे आज पण. टेम्परेचर मला वाटतं किती झालंय की आज आलतं परळीचं आमचं टेम्परेचर वाढलंय. त्याच्यामुळे मैत्रिणी उन्हात कुणीच बाहेर जास्त हे करू नका. मी तर रिस्कच घेणार मैत्रिणी त्याच्यासाठी. चला मैत्रिणी, तुम्हाला देवाला दिवा लावते. आणि आजचा स्वयंपाक आज मी बनविलाय मैत्रिणी. बटाट्याची भाजी टाकली आहे. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगविद्यागम्यं वंदे विष्णु भवभयहरणं सर्वलोकैकनाथं. दिव्या दिव्या रे दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा तेवे तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवदेवतांपाशी. चला मैत्रिणी, कसा दिवस गेला आज कळाला नाही बाई कुणकडं. काल पाडव्याचं तसाच गेला आणि आजचा सुद्धा दिवस कुठं गेला काहीच कळाला नाही. चला मैत्रिणी, फट्ट तिच्या स्वयंपाक दाखवते तुम्हाला. आज मी बनवली मैत्रिणी बटाट्याची भाजी बनवली. इकडं एवढं गरम होईल आमच्या किचनमध्ये, तुम्ही तर 2 मिनिटसुद्धा थांबणार नाही तितकं गरम. ही समोरून तरी एक झाड ठेवलंय मी, एक झाड कापून टाकलं बाई आमचं, नाही तर गार वाटत होतं. बटाट्याची भाजी केली मैत्रिणींनो आणि मी इकडं केली मैत्रिणींनो सपक खिचडी. माझ्या छोट्या मुलाला आज खाऊ वाटली आणि मला केली मैत्रिणींनो, मी कढी केली इकडं.
दही घेतलं होतं सकाळी. चला कढी करावं आता, मला पोळ्या बनवायच्या आता. पोळ्या थोड्याच करायच्यात, दुपारच्या आहेत मैत्रिणी आमच्या खाते तर म्हणजे पोरं खाते, हे खात नाहीत आमच्या इथे, पण पोरं खाते. दुपारच्या आहेत काही, थोड्या करायच्या पोळ्या. ह्या दिवसात मैत्रिणी जेवण बी जात नाही माणसाला. मी त्याच्यामुळेच खिचडी टाकली, म्हणलं पोरं एकही ते काही खातील. इतक्या माझ्या बरगड्या दुखायल्यात मैत्रीण, काही बी कशी म्हणायली इमानदारीने शपथ मैत्रीण. हे हे असतात का हे आणि हे कंबर रात्री तर असा असं अशी वाकडी झाली ना माझी मधून हाडं, मला कसं झालं ना गेलं तर काल कंटिन्युअस मी जे उभी होते काल. मी किती वाजता 6 वाजता उठले होते. 6 वाजता उठले, बाहेर पाणी मारलं, कढीपत्त्याचं झाड बघितलं तर ती जळालतं. आता त्याला आणखीन पाणी टाकून बघितलं, आता ती वायाच गेलं. आता महाग आता उगवलीत बघावं लागेल. आणि मग फुलं तोडले, मग पाणी मारलं बाहेर, सगळं धुवून लावलं ती सगळं जिथं गुढी हे करायची तिथलं. आणि मग किचन वटा हे सगळं मधले आपले रेग्युलरचे कामं केले. आणि आंघोळ तर मैत्रिणी 7 वाजता माझी आंघोळ झालती. आंघोळ झालती, माझ्या पोराला उठविलं. 7:30ला आम्ही गुढी उभी केली दोघांनी. आणि मग जे किचनमध्ये गेले मी तर जे उभी बाई बिचारी मी किती वाजेपर्यंत, 5 वाजेपर्यंत, 4 वाजता आमची जेवणी झाली. 4 साडेचारला माझे मिस्टर 4 साडेचारला जेवणं झाली मैत्रिणींनो. मग जेवणं झाले का थोड्या वेळ पडल्यावर केलं की लगेच गुढी उतराय घेतली. उतराय घेतली, थोड्या वेळ झाला इकडं तिकडं चहा पाणी झालं की लगेच स्वयंपाकाची टाईम झाली, संध्याकाळचा स्वयंपाक. असं आमचं शेड्यूल असतंय मैत्रिणींनो. कसलंच बसायचं जमत नाही ना, कुठं जायला जमत नाही. म्हणलं होतं देवाला जा, एवढ्या ह्याच्यातून मी कशाचं देव आलाय आणि कशाचं काय आलंय. मी देवाला गेल्यावर मग ते काही नाही. मग आज तर येळभर ते पसारा आवरीला आहे कालचा.
बाई संपलं पीठ, संपत आले आता. तर मग उद्या मीच जाऊन जाणार गिरणीमध्ये आणि मी जाऊन आणणार दळण. त्या भांडेवालीनं लई पचका केला बाई ह्या बारीस. इतके चांगली गहू ना आमचे घरचे घरचे नाहीत ह्या हे बरीच, पण चांगले गहू आमचे तिथं. मीच जाते आता उद्या. तिला म्हणते घे डाबा, तिच्या हातात डाबा देते आणि मी जाते. तिथं मैत्रिणी नुसतं तिथं लेंडी ना, मला लेंडीहून गेलं ना मैत्रिणी, माझं लगेच दुखणं मागं लागत आहे. माझं तिथं महादेव आहे, महादेवाचं मंदिर आहे. त्या महादेवाला मी दोनदा तीनदा गेले, तर जे गेले दोनदा तीनदा नुसती बिमार पडले मी. म्हणून मी जायची हायगाई करते. रामकृष्ण हरी हरी. मैत्रिणी पोळ्या चालू माझ्या. पोराला जेवायचे बसलाय, थोडा वेळ झाला. माझ्या पोळ्याच राहिल्या तर दोन चार तरी, एकच झाली. गरमी लई पाहिजे. थांब र वाढायले. इथंच द्यायचे दोन. आमच्या किचनमध्ये बसत नाहीत जेवायला, तिकडे जाऊन बसते बेडरूममध्ये. ते एक हे आमच्या बेडरूममध्ये जाते, पोरं त्यांच्या बेडरूममध्ये जाते. मनाला आलं तर बसते हॉलमध्ये. आज.
प्लेटा कुठं गेल्या की बाई? प्लेटा येत नाही. चला मैत्रिणींनो, जरा वाढते मी. जरा गॅस कमीच करते, त्याला लागते कांदा. रामकृष्ण हरी हरी. प्लेटा घ्यावं लागतं धुवून, प्लेटाच आणते उद्या. किती बी आणा मैत्रिणींनो, काय करावं. ती भांडेवाली आमची ना असली नालायक बाई आहे ना, किती प्लेटा गायब केल्यात माझ्या. आणि चमचे तर किती गायब केलेत. मी आणण्यावरच असते. आपल्याला काय आता थोडंसं राखण बसा येते. रामकृष्ण हरी हरी. माय गॉड, काय गरम लागायले सगळं. हे बघा मैत्रिणींनो, इकडं केली कढी केली आपली बटाट्याची काळ्या मसाल्यातली भाजी, खिचडी आणि चपाती, सगळं गरम आहे. ठेवून येते मी त्याला ताट येते इथे. लागलं तर सांग. दिलं आता एकदाच जेवते इथे. दोन चपात्या दिल्या. त्याची आवडती भाजी आज बटाट्याची भाजी, त्याला लय आवडती. आणि माझी आवडती कच्ची कच्ची चाल कढी. माझी बी आज बोबडी वळायली, कामच एवढं झालं.